जे की इथं आपण ऑफ आणि ऑनचे दोन बटन दिले. 3 HPचा मोटर आहे मित्रांनो, पाणी मारू शकतो, बघू शकता. यांनी 3 HPचं इन्स्टॉल केलेलं आहे आणि त्यामध्ये काय काय भेटतं स्कीममध्ये, त्या ठिकाणी इन्स्टॉलेशन केलं आहे. या साईडला एक आंब्याचं झाड आहे मोठं. जय महाराष्ट्र मित्रांनो, मी Vikram Shinde. तर मी आज अशा ठिकाणी आलो आहे मित्रांनो, एक शेतकरी, प्रगतशील शेतकरी, त्यांच्या प्लॉटवरती आलो आहे, त्यांच्या विहिरीवरती आलो आहे. आणि विशेष म्हणजे आपण तिथं आज बघणार आहोत त्यांनी बसवले सौर ऊर्जा कृषी पंप, त्याबद्दल जाणून घेणार आहोत. जे आता सध्या स्कीम चालू आहे, सध्या तरी भरपूर शेतकऱ्यांनी त्याचा लाभ पण घेतला आहे आणि अजून पण भरपूर शेतकरी त्यांना या स्कीमबद्दल काही माहिती नाही, त्यांनी अजून या स्कीमचा लाभ घेतलेला नाही. ती स्कीम आहे मित्रांनो magel tyala सौर ऊर्जा कृषी पंपची स्कीम आहे ती एकंदरीत. आणि सध्या तरी हे खूप महत्त्वाचा विषय आहे, कारण आपण प्रत्येक शेतकऱ्याला लाईटचा इतका प्रॉब्लेम होतो उन्हाळ्यामध्ये किंवा असो कोणत्याही सीझनमध्ये असो, लाईटचा भरपूर प्रॉब्लेम असतो. कारण आहे ना आपलं पिकाचं भरणीचा टाईम आणि लाईट जाय किंवा कुठल्याही लाईटचा फॉल्ट असतो, तर ते सगळ्यांवरती आज मात करण्यासाठी सरकारने जी स्कीम काढली आहे सौर ऊर्जा कृषी पंपची, ती एक नंबर आहे. जी magel tyala सौर ऊर्जा कृषी पंपचे नावाने स्कीम चालते. तर ती काय स्कीम आहे त्याबद्दल तर आपण नंतर बोलू, पण पहिल्यांदा इन्स्टॉलेशन कसं आहे, त्यांनी बसवलं कसं आहे ते आपण बघू आणि ते दाखवतो तुम्हाला. तर चला बघूया कसं आहे ते. सध्या इकडं जे हरित पिकं बघताय तुम्ही, भाजीपाला, तर त्याचं कारण काय माहिती आहे मित्रांनो? तर विषय असा आहे, ही विहीर आहे फुल भरलेली आहे, पण कारण काय असायचं, लाईट नसायची पहिली. पण आता त्यावर मात करण्यासाठी एक आपले प्रगतशील शेतकरी त्यांनी सौर ऊर्जा कृषी पंप बसवलेला आहे, जे की स्कीममध्ये magel tyala सौर ऊर्जा कृषी पंप. तर ती स्कीम काय आहे आणि इन्स्टॉलेशन कसं आहे आणि फायदे काय त्याचे, ते आपण जाणून घेणार आहोत. तर सोलरचं एमिट स्टार्टर आहे मित्रांनो, जे की इथं आपण ऑफ आणि ऑनचे दोन बटन दिले. तर आपण ऑन केलेली मोटर पाणी किती मारतो ते बघू, कारण हे 3 HPचं मोटरचं स्टार्टर वगैरे टाईप म्हणू शकतो आपण. 3 HPचं पूर्ण स्ट्रक्चर आहे सोलर ऊर्जाचं. तर इकडं आपण चालू केलेली आहे, अंदाजा लावू शकता. आत्ता ऊन आहे, आत्ता दुपारचे 2 वाजले आणि ही 3 HPचं पाणी आहे. 3 HPचं मोटर आहे मित्रांनो, पाणी मारू शकतो, बघू शकता. 2.5चा पाईप येतो असं स्टार्टर. उन्हाचे ऊन जितकं ऊन असेल ना तितकं पॉवर जनरेट करतं, इतक्या लांबपर्यंत पाणी मारतंय. एक प्रॉब्लेम असा पण आहे सोलरचा की याच्यावर आता सावली येते, चुकीच्या ठिकाणी इन्स्टॉलेशन केलं आहे. या साईडला एक आंब्याचं झाड आहे मोठं आणि त्यामुळे याच्यावर सावली येते आणि सावली आल्यामुळे ना जास्त पाणी जनरेट करीत नाही, जास्त पाणी उपसा होत नाही. आणि संध्याकाळी तर चालतच नाही. असा पण एक आपण बघितलं, आता एक शेतकरी आपल्या इथे येऊन गेले, म्हणजे फक्त एक दिवसात चालू शकतं आणि एक पर्टिक्युलर एरियात आणि फक्त एक लिमिटेड जागेपर्यंत पाणी मारतं असं एक शेतकरी आत्ता सांगून गेले आपल्याला. तर हे 3 HPचं बसवलेलं आहे आणि स्कीममध्ये मित्रांनो 3 HP, 5 HP आणि 7.5 HPपर्यंत घेऊ शकता. जसं आपलं क्षेत्र असेल त्या हिशोबाने स्कीममध्ये आपल्याला मंजूर होतं. बाकी यांनी 3 HPचं इन्स्टॉल केलेलं आहे आणि इकडं त्यामध्ये काय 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 इन्क्लूड आहे ते पण सांगतो मी तुम्हाला आणि त्यामध्ये काय काय भेटतं स्कीममध्ये ते पण बघू. तर असं स्ट्रक्चर आहे, जवळपास 15 बाय 10ची जागा त्यांनी स्क्वेअरमध्ये अटकली. बाकी सेटिंग खालची अशी आणि इकडं ते बघू शकता मीटर वगैरे. आपल्याकडं जसं लाईटिंगला मोटरला स्टार्टर वगैरे असतं त्या टाईपचं सर्व सेटिंग आहे इथं. स्टार्टर वगैरे उभं केलं आहे 3 HPसाठीचं. थोडं एरिया कवर कमी करतं कारण हे फक्त 3 HPसाठीच्या प्लेट वगैरे. बाकी मित्रांनो हे 3 HPचं आहे आणि तुम्ही जसं जमीनचं क्षेत्र आपलं तेवढं असेल त्या हिशोबाने आपल्याला स्कीममध्ये मंजूर होतं. जवळजवळ 2.5 एकरच्या आत जर असेल तर आपल्याला 3 HP भेटतं आणि 5 एकरच्या आसपास क्षेत्र असेल तर 5 HPचा आपल्याला सौर ऊर्जा कृषी पंप भेटतो. आणि जर का 7.5 एकरपेक्षा जास्त जमीन असेल तर आपल्याला 7.5 HPपर्यंत पण कृषी पंप भेटू शकतो, भेटतो. तर बाकी याचे फायदेच फायदे मित्रांनो, तुम्ही दिवसा कधी पण चालू करू शकता. वाजेपर्यंत कसं जास्त ऊन असतं, उन्हामध्ये जास्त पॉवर जनरेट करतं मोटर. सौर ऊर्जेची आपल्याला जास्त ज्या ऊर्जा जनरेट करतं त्यामुळे जास्त पॉवरनी मोटर वगैरे चालतं, पाणी जास्त मारतं. त्या दिवसा आपला कधी पण आपण मनात येईल तेव्हा आपण चालू करू शकतो. आपल्या टाइम टेबलनुसार आपण पाणी देऊ शकतो जमिनीला. अशी याचे खूप सारे फायदे आहे. बाकी याचा अर्ज मित्रांनो तुम्ही ई सेवा केंद्रांमध्ये जाऊन करू शकता. आपले सरकार केंद्र असतात, सेतू कार्यालय असतात, तिथे पण जाऊन तुम्ही अर्ज करू शकता आणि या स्कीमचा लाभ घेऊ शकता. बाकी जर का तुमच्याकडं पाण्याची भरपूर असुविधा आहे पण लाईटचा जर प्रॉब्लेम असेल तर 100% तुम्ही हा अर्ज करायला पाहिजे. बाकी याची सबसिडी असेल मित्रांनो 90%पर्यंत सबसिडी, फक्त तुम्हाला 10% रक्कम भरायची, बाकी सर्व सरकार देईल. तर असा सौर ऊर्जा कृषी पंपचा स्कीम सध्या जोरावर चालू आहे. जर शेतकऱ्यांनी याचे भरपूर शेतकऱ्यांनी याचा फायदा घेतलेला आहे. अजून भरपूर शेतकऱ्यांना अजून पण माहीत नाही काय स्कीम आहे आणि याचा बेनिफिट काय आणि आपण बसू शकतो की नाही. तर शेतकऱ्यांनी नक्कीच याचा फायदा घ्यायला पाहिजे. 90% सबसिडी मित्रांनो भरपूर आहे. या पॅकेजसोबत मित्रांनो काय काय भेटतं माहिती आहे का? पूर्ण सोलरचा पॅकेज असतो हा. आपण जेव्हा 10% रक्कम भरतो त्यामध्ये जवळजवळ सर्वच सोलरची म्हणजे सोलर फ्लॅट असतील, त्यासोबत येणारी मोटर असेल जी पाणबुडी असेल जलपरी, ती मोटर वगैरे येते. जितकी साईजचा आपण अप्लाय केला आहे, जसा 3 HP, 5 HP, 7.5 HPपर्यंत.
त्या हिशोबाने आपल्याला मोटर भेटते, त्यासोबत पाईप भेटतो, त्यासोबत वायर भेटते. असं समजा पूर्ण पॅकेज असतं आणि ते पूर्ण पॅकेज आपल्याला भेटतं. आपण फक्त फाउंडेशनसाठी खाली जे आपल्याला पॅकिंग स्ट्रक्चर उभं करायचं आहे त्यासाठी आपल्याला सिमेंट, वाळू काय असेल, XYZ दगड वगैरे तेच फक्त जमा करायचे. बाकी सर्व इन्क्लूड टू या स्कीममध्ये आपल्याला भेटून जातं. आणि फक्त 10% रक्कम भरून आणि आपण आपल्या शेतात दिवसा आपले पाण्याची उपसा करू शकतो. म्हणजे रात्रीचं जे काय असेल, सध्या तरी हे वाघ वगैरे चालू असतात, बिबट्या वगैरे, तर तेच आपल्याला भीतीचं वातावरण सध्या भरपूर शेतकऱ्यांच्या एरियामध्ये बिबट्या वगैरे चालू असतो. हानी पण झालेली भरपूर शेतकऱ्यांचे नाईटला पाणी देण्यासाठी शेतीचं, तर त्यासाठी हे सर्व एक नंबरची स्कीम आहे. सरकारचं पण उद्देश तेच आहे की रात्रीच्या शेतकऱ्यांनी बारे न देता दिवसा या सोलरच्या साहाय्याने आपल्या शेतीला पाणी द्यावा, जेणेकरून कुठलीही जीवितहानी किंवा शेतकऱ्यांना याचा शेतकऱ्यांना याची हानी होणार नाही, अशा हिशोबाने स्कीम बनवलेली आहे. आणि शेतकऱ्यांचे खरं सांगतो मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी ही खूप महत्त्वाची स्कीम आहे आणि खूप फायद्याची स्कीम आहे. भरपूर शेतकऱ्यांना याचा फायदा पण झाला आहे. आणि मित्रांनो, जेव्हा आपल्याला हे स्ट्रक्चर स्कीम मंजूर होती आणि हे बसवण्यासाठी येतात, ते तर तुम्हाला सांगितलंच आहे, सर्व काही स्कीममध्येच भेटतं, पाईप वगैरे, मोटर वगैरे, सोलर प्लेट वगैरे सर्वच भेटतं. पण हे सर्व फिट करण्यासाठी सुद्धा त्या कंपनीचा जो सोलर तुम्ही घेतलं ज्या कंपनीचं, त्या कंपनीचे लोक येतात आणि पूर्ण सेटिंग करून जातात, पूर्ण स्ट्रक्चर उभं करून देतात आपल्याला. आपण फक्त जाऊन बटन दाबायचं आणि शेतात आणि आपलं पाणी शेतामध्ये जातं. तर इतकी भारी स्कीम सरकारची, तर त्याचा शेतकऱ्यांनी लाभ घ्यायला पाहिजे 100%. जितकी ज्यांना अल्पभूधारक असो, मोठ्या क्षेत्रावाले शेतकरी असो, त्यांनी सर्वांनी या स्कीमचा लाभ घ्यायला पाहिजे. शेतकऱ्यांना आपण नक्कीच फायदा होणार आहे. आता हे ज्यांनी बसवला आहे त्यांना जवळजवळ 20 ते 30 दिवस होत आले, पण कुठलाही निगेटिव्ह पॉईंट नाही आहे, फायदाच फायदा आहे. आता मी त्यांच्या प्लॉटवरती आलो होतो, पण बाय चान्स मिस्टेक की ते आता सध्या घरी नाही आहे, त्यामुळं आपण पूर्ण डीपमध्ये त्यांच्याकडून माहिती घेऊ शकलो नाही. कारण त्यांनी सध्या तरी ते त्यांच्या टाईम शेड्यूलनुसार पाणी देऊन सध्या एन्जॉय करताय, बाहेर जाताय, फिरताय, कारण टाईम टू टाईम पाणी देता येतं आहे. म्हणजे जेव्हा वाटेल आपल्याला तेव्हा दिवसा पाणी देता येतं, त्यामुळं नाईटचा विषय नाही राहिला आणि त्यांचा टाईम पण फ्री झालेला आहे. तर असं शेड्यूल त्यांचं पण फ्री झालेलं, तसं तुमचं पण शेड्यूल फ्री व्हावं आणि त्यांना तुम्हाला पण टाईम टू टाईम पाणी देता यावं दिवसा, जेणेकरून जे रात्रीचे आपल्याला अडचण व्हायची, रात्रीचे केव्हा पण जे MSCBची लाईट असायची ती केव्हा पण नाईटला लाईट चालू व्हायची 3 फीज. त्यानंतर शेतकऱ्यांना बारे द्यायचीच द्यावाला देणं हे कंपल्सरी होतं, कारण शेताला पाणी देणं खूप गरजेचं असतं. तर लाईट वेळ काळ बघत नव्हतो ते तर आता त्याच्यावरती खूप मोठी मात करण्यात आली, तर त्यावरती आपण मात करणार आणि अशी स्कीमची फायदा आपण नक्कीच घेतला पाहिजे. असं स्ट्रक्चर आहे मित्रांनो. आणि या सोलरची तुम्हाला गॅरंटी पण भेटते, जर का बाय चान्स काही झालं गॅरंटीच्या आतमध्ये, जसं 5 वर्षाची असेल, 10 वर्षाची गॅरंटी असेल, त्यावेळीच्या आत जर काही झालं, त्याचा बिघाड झाला किंवा मग काही टेक्निकल प्रॉब्लेम आला तर कंपनी क्लेम करते आणि त्यांचे माणसं येऊन ते व्यवस्थित क्लिअर करून जातात. हे पण एक बेनिफिट चांगलं आहे. परत भरपूर कंपन्या आहे सोलरच्या, तुम्ही कोणती निवडता आणि कोणती सध्या ट्रेंडमध्ये सध्या तरी चालू, त्या हिशोबाने तुम्ही घेऊ शकता. सध्या इकडं एक लावलेलं आहे जेणेकरून पावसाळ्यामध्ये विजांचं प्रमाण असतं जास्त, तर ते वीज डायरेक्ट सोलर प्लेटवर न पडू त्यासाठी जे वीज सोलरवर न पडता डायरेक्ट या पाईपावरती येईल. तर या कंपनीचा बसवलेला आहे मित्रांनो, त्या जे आपले शेतकरी त्यांनी काय काय डिटेल आहे तुम्ही वाचू शकता, बघू शकता आणि कॉन्टॅक्ट पण दिलेला आहे खाली, तुम्ही कॉन्टॅक्ट पण करू शकता. अशी ही कुसुम योजना मध्ये मोडली जाणारी सौर ऊर्जा कृषी पंपची स्कीम आहे. तर ही अशी आहे डिटेल वगैरे आपण भरावं लागतं, जी की प्रधानमंत्री कुसुम योजनेचा जो सौर ऊर्जा कृषी पंप जे आपल्याला भेटलं आहे त्या डिटेल वगैरे आपलं ती कंपनीचं सौर ऊर्जा कृषी पंप घेतलेला आहे.
बाकी कंपनी मित्रांनो तुम्ही तुमच्या हिशोबाने चॉईस करू शकता. भरपूर कंपनी आहे मार्केटमध्ये जी बेनिफिट देईल, जिचा सर्व्हिस व्यवस्थित आहे, ते अशा कंपनी तुम्ही चॉईस करू शकता, निवडू शकता. तर मित्रांनो याचं पाणी मारण्याची क्षमता आहे ना खूप कमी आहे, म्हणजे 3 HPचं जर असेल ना जवळजवळ 200 ते 300 मीटरपर्यंत चांगल्या प्रकारे पाणी मारू शकतो, पण त्याच्या जास्त लांबपर्यंत पाणी मारीत नाही, थोडं कमी त्याचा पॉवर कमी होऊन जातो पाण्याचा. जागेवरती चांगल्या प्रकारे पाणी मारतं. मोठ्या साईजची मोटर असेल, मोठ्या साईजचं HPचं जर घेतलं तुम्ही 5 HP 7 HP तर चांगल्या प्रकारे पाणी मारण्याची क्षमता असते. कमी याची जरा कमी पाणी मारतं असं आत्ता एक आपले शेतकरी मित्र येऊन गेले, त्यांनी थोडी डिटेल वगैरे माहिती दिली आणि संध्याकाळचे चालत नाही असं पण त्यांनी सांगितले. बाकी आपला एक्सपिरियन्स अजून बघितला नाही, आपण नाईटपर्यंत थांबलो नाही त्यामुळं माहीत नाही डिटेलमध्ये. बाकी संध्याकाळी चालत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. बाकी दिवसा व्यवस्थित चालतं, जागेवरती चांगलं पाणी मारतं, लॉंगला जास्त लांबला पाणी कमी मारतं असं पण त्यांचा फीडबॅक बघितला आहे. बाकी ज्यांनी बसवले त्यांनी कमेंट करू शकता कसं वाटतंय तुम्हाला सोलरबद्दल, काय वाटतंय. आणि तुम्हाला जर घ्यायचं असेल मित्रांनो तुम्ही ई सेवा केंद्रावरती जाऊन फॉर्म भरू शकता आणि डीपमध्ये माहिती घेऊन त्यानंतर तुम्ही सोलर घेऊ शकता. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भेटू परत नवीन व्हिडिओ, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.